किती वाजले? 8:30. तुमचा मोबाईल द्या.
नेट संपलं माझं.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चला मंडळी, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. शेतकरी जोडीच्या लाईव्हला आपलं अगदी मनापासून स्वागत आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव.
चला कमेंट करा, कोण आहे शिशुवर?
शेतकरी जोडीच्या लाईव्हमध्ये आपल्या प्रत्येकाचं मनापासून स्वागत आहे. पटापट कमेंट करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट अवश्य करा जे कोणी लाईव्हला आहे ते.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव. जय महाराष्ट्र. सगळ्यांचं आपल्या लाईव्हला अगदी मनापासून स्वागत आहे मंडळी. रामकृष्ण हरी. चला लवकर लवकर कमेंट करा, शेतकरी जोडीला सपोर्ट करा.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कमेंट करा प्लीज. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला सगळ्यांचं. आकाश दादा, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. शेतकरी जोडी, शेत किती आहे तुम्हाला?
आम्हाला आकाश दादा 5 एकर आहे शेत.
आकाश दादा, कुठून आहेत तुम्ही? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. चला, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा प्लीज. शेतकरी जोडीच्या चॅनलवर स्वागत आहे आपलं सगळ्यांचं. कसे आहेत सगळेजण? झालं का जेवण सगळ्यांचे? आम्ही शेतकरी आहोत. हो का दादा, कुठून आहेत तुम्ही?
आकाश दादा परभणीहून आहेत का?
म्हणून विचारलं शेत किती आहे. म्हणून विचारलं. आकाश दादा म्हणतात, म्हणून विचारलं शेत किती आहे. परशुराम दादा, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. हाय दादा, नमस्कार.
परशुराम दादा, आम्ही बीडवरून बोलत आहोत. तुम्ही कुठून आहात?
आकाश दादा कुठून बोलतात? आकाश दादा म्हणतात लातूरून. हो का दादा? अभिजित दादा, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. श्री स्वामी समर्थ महाराष्ट्र महाराज की जय. पाय लागू रामकृष्ण हरी. हाय ताई, तुम्ही कसे आहात? तुमचं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केले आहे. तुमचा भाऊ आला आहे. धन्यवाद दादा, खूप छान वाटलं लाईव्हला आलात. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. परशुराम दादा म्हणतात, मैं कर्नाटक से. कर्नाटक से का? रत्नागिरी, रत्नागिरी, रत्नागिरी.
रत्नागिरी.
कर्नाटक ना, कर्नाटक.
थांब, वाचतो.
कर्नाटक से रत्नागिरी. हो का दादा? अभिजित दादा म्हणतात, ताई मला आरे तुरे कर की प्लीज. पाहू दादा. अक्षय दादा, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. काय शेतात कोणतं पीक घेतात दादा? सोयाबीन, कांदे असतात. आकाश दादा म्हणतात, काय शेतात ऊस आहे का तुमच्या? नाही दादा, ऊस नाही आमच्या शेतात. कापूस, सोयाबीन आणि कांदे आहेत. अभिजित दादा दादा म्हणतात, भाऊजी तुम्ही कसे आहे? तुम्हीच मनापासून स्वागत आहे. मी लाईक केलं आहे.
श्री स्वामी समर्थ शेतकरी श्री स्वामी समर्थ.
भाऊजी, तुम्ही कसे आहात? तुम्हीच मनापासून स्वागत आहे. मी लाईव्ह लाईक केले आहे. धन्यवाद अभिजित दादा, तुमचं लाईक केल्याबद्दल आणि लाईव्हला आल्याबद्दल पण.
साहेबराव दादा, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. अभिजित दादा, ताई मी एक बोलू का? बोला ना दादा.
पारा पारा जॉन फोटो. तुमची कमेंट समजत नाहीये, नेमकं काय म्हणताय तुम्ही पण.
अख्ख्या दादा म्हणतात मी
मी अंबेजोगाईचा.
अंबाजोगाईचा आहे दादा. हो का दादा, धन्यवाद, लाईव्हला आलात, खूप छान वाटलं. शोभाताई, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. तुमच्यातलं का? नमस्कार अभिषेक ताई आणि भाऊजी, मी मुंबईचा आहे. हो का दादा? आकाश दादा म्हणतात धन्यवाद ताई चांगलं बोलल्याबद्दल. धन्यवाद दादा, तुमचं पण लाईव्हला आलात, कमेंट केली. अभिजित दादा म्हणतात ताई मी तुला अरे तुरे केले चालेल का?
आकाश काळे, धन्यवाद ताई चांगले बोलल्याबद्दल. धन्यवाद आकाश दादा. अभिजित दादा, ताई मी तुला अरे तुरे बोलले तरी चालेल का? नक्की दादा, काही नाही. मोठा भाऊ लहान बहिणीला अरे तुरे बोलला तरी काय वाटत नाही त्याचं.
लाडक्या दादांचं स्वागत आहे शेतकरी जोडीच्या लाईव्हला. कुठे गायब झाले होते इतक्या वेळ? आताच आठवण काढली होती. नमस्कार ताई. काय हा आणि दाजी असे दादा. परशुराम दादा म्हणतात पाऊस नाही काय सेला शिकवा.
परशुराम दादा, नेमकं तुमचं कमेंट समजत नाहीये. काय काय म्हणायचं तुम्हाला ते? ताई, अहिल्यानगर पाथर्डी संत भगवान बाबा गड. हो, माहिती आहे ना.